नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण तुरीच्या सोल्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ह्या तुरीच्या ओल्या शेंगा आहेत, त्या हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये भेटतात. ह्या दिवसामध्ये बाजारात भरपूर प्रमाणात ह्या शेंगा येतात. हिरव्यागार मस्त ह्या शेंगा आहेत. तर ह्या शेंगा आपण सोलून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी एका भांड्यामध्ये हे शेंगा काढलेल्या आहेत. तर अशा कोवळ्या शेंगा आहेत आणि हे सोलून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता मी इथे सर्व ह्या शेंगा सोललेल्या आहेत. छान मस्तपैकी याचे सोले करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे भाजून घेऊयात. तर तव्यावरती हे सोले आपण भाजून घेऊयात. तवा छान गरम झालेला आहे. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून हे करपणार नाहीत आणि जास्त काळे होईपर्यंत देखील भाजायचे नाही, थोडंसं भाजून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी हे सोले भाजलेले आहेत. तर आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता लगेच या तव्यावरती मी मिरच्या भाजून घेणार आहे. तर इथे 5-6 मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तर भाजून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरच्या देखील भाजल्या आहेत. तर हे सोबतच आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सोले आणि हे मिरच्या टाकून घेऊयात आणि याला बारीक वाटून घेऊयात. कोथिंबीर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, 2 चमचे. आणि आता हे बारीक आपण वाटून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने मी हे बारीक वाटून घेतलं आहे, पाहू शकता. तर ह्यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता मी अशा पद्धतीने बारीक वाटले. आता याला आपण फोडणी देऊयात. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे, जिरे मोहरी टाकले आहेत, कांदा टाकून घेऊयात, कढीपत्त्याचे पाने देखील टाकलेले आहेत. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण टाकून घेऊयात वाटलेला, हलकंसं परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया अर्धा चमचा, कोथिंबीर देखील टाकलेली आहे फोडणीमध्ये. तर हे मिक्स करून घेऊयात आणि आपण जे सोले बारीक करून घेतले आहेत मिक्सरच्या बाउलमध्ये ते टाकून घेऊया फोडणीमध्ये. या ठिकाणी आमटी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी वापरायचं आहे. जवळपास मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पातळ आमटी बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला हलवून घेऊयात मीठ टाकल्याच्या नंतर. तर बघू शकता अशी तुरीच्या सोल्याची आमटी रोज जरी खाल्ली तरी अजिबात कंटाळा येत नाही, एवढी छान लागते ही आमटी. तर इथे पहा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर मस्त इथे उकळी येऊ द्यायची आहे आमटीला. छान हिरवागार आमटीला कलर आलेला आहे. बनवायला जास्त वेळ लागत नाही, मोजक्या साहित्यामध्ये बनवता येते ही तुरीच्या सोल्याची आमटी. इथे आमटी तयार झालेली आहे. खूप छान लागते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. चुरून खायला तर खूप मजा येते. भाताबरोबर देखील खूप छान लागते ही आमटी. तर हिवाळ्यामध्ये तुरीच्या सोल्याची आमटी खाण्याचा पुरेपूर आनंद घेतला पाहिजे. तुम्ही देखील नक्की एकदा अशी आमटी बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.